वैकुंठ चतुर्दशी जी हरिहर मिलनाचा अद्भुत योग समजली जाते एक अशी तिथी जी मोक्ष प्राप्तीसाठी अत्यंत महत्वाची मानली जाते मग या वैकुंठ चतुर्दशी बद्दल संपूर्ण सविस्तर माहिती चला जाणून घेऊया सर्वात आधी वैकुंठ चतुर्दशी म्हणजे काय तर कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्दशीला वैकुंठ चतुर्दशी असं म्हणतात हा दिवस भगवान श्री हरि विष्णू आणि भगवान शिव या दोन्ही प्रमुख देवतांच्या उपासनेसाठी अत्यंत महत्वाचा मानला जातो हिंदू धर्मात या दिवसाला हरिहर मिलन असेही म्हणतात विशेष म्हणजे चातुर्मासात जेव्हा भगवान श्री हरि विष्णू योगनिद्रेत असतात तेव्हा सृष्टीचा कारभार हा भगवान शंकर सांभाळतात वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी भगवान शंकर विष्णूंना हा कारभार परत सोपवून स्वतः कैलास पर्वतावर तपस्येसाठी जातात म्हणूनच हा दिवस हरिहर भेटीचा म्हणजेच विष्णू आणि शंकराच्या भेटीचा दिवस म्हणून साजरा केला जातो शास्त्रानुसार या दिवशी विधीपूर्वक पूजा आणि व्रत केल्यानं सर्व पापांपासून मुक्ती मिळते आणि मृत्यूनंतर वैकुंठ लोकात स्थान मिळतं अशी श्रद्धा आहे या दिवशी केलेल्या उपासनेमुळे जीवनात सुख समृद्धी आणि शांती येते असेही मानले जातात यंदा वैकुंठ चतुर्दशी मंगळवार दिनांक चार नोव्हेंबर रोजी आहे चतुर्दशी तिथी ही तीन नोव्हेंबर रोजी मध्यरात्रीनंतर नंतर दोन वाजून पाच मिनिटांनी सुरू होणार आहे म्हणजे चार नोव्हेंबर रोजी पहाटे याच दिवशी रात्री दहा वाजून छत्तीस मिनिटांनी ही तिथी समाप्त होईल या दिवशी निषेध काळ पूजेला विशेष महत्व आहे जो रात्री अकरा वाजून एकोणचाळीस मिनिटांपासून ते पाच नोव्हेंबरच्या पहाटे बारा वाजून एकतीस मिनिटांपर्यंत असेल या दिवशी काय करावं तर वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी मोक्षप्राप्तीसाठी आणि हरिहर कृपेसाठी काही विशेष उपाय आणि पूजाविधी सांगितले आहेत तर या दिवशी सकाळी लवकर उठावं पवित्र नदी किंवा जलाशयात स्नान करावं हे अत्यंत शुभ मानलं जातं जर हे शक्य नसेल तर घरीच पवित्र पाण्याने म्हणजे गंगाजल मिश्रित पाण्याने स्नान करावं स्वच्छ वस्त्र परिधान करावीत भगवान श्री हरी विष्णू आणि शिव यांच्या समोर हात जोडून व्रताचा संकल्प करावा वैकुंठ चतुर्दशीला भगवान विष्णू आणि भगवान शिव यांची एकत्र पूजा केली जाते म्हणून पूजास्थळी पूर्व दिशेला तोंड करून बसावं एका लाकडी पाटावर गंगाजल शिंपडून ते शुद्ध करावं आणि त्यावर पिवळे वस्त्र अंतरावे भगवान श्री हरी विष्णू आणि भगवान शिव यांची मूर्ती किंवा चित्र स्थापित करावं तुपाचा दिवा लावून संकल्प करावा भगवान विष्णूंना कमळाची फुलं शक्य असल्यास एक हजार किंवा एकशे आठ फुलं अर्पण करावी त्यानंतर ओम श्री विष्णवे आणि धतुरा अर्पण करावा या दिवशी महादेवाला तुळस आणि विष्णूंना बेलपत्र अर्पण करण्याची ही विशेष परंपरा आहे जी हरिहर एकतेचं प्रतीक आहे त्यानंतर ओम नम शिवाय या मंत्राचा जप करावा नैवेद्य अर्पण करून आणि धूप दीप लावून आरती करावी आपण विष्णू सहस्रनाम आणि इतर पाठ सुद्धा करू शकता या दिवशी विष्णू सहस्त्रनाम आणि रुद्राष्टकम किंवा इतर हरिहर स्त्रोत्राचं पठन करणं हे अत्यंत शुभ मानलं जातं यामुळे सकारात्मकता वाढते आणि अडथळे दूर होतात संध्याकाळी किंवा निशिता काळात नदीच्या किंवा जलाशयाच्या किनारी किंवा आपल्या पाण्याच्या ठिकाणी दिवे प्रज्वलित करावे हे अत्यंत महत्वाचं मानले जातं हे दीपदान पितरांनाही शांती देते आणि घरात आणते अशी श्रद्धा आहे या दिवशी व्रत ठेवल्याने विशेष फळ मिळतं दिवसभर उपवास करून रात्री निषेधा काळात भगवान विष्णूंची पूजा करून उपवास सोडला जातो आपल्या शक्तीनुसार गरजूंना दान करावं इतर वस्तूंचं दान करावं अन्नदान करावं हेही पुण्यकारक आहे वैकुंठ चतुर्दशीची कथा ऐकल्याने किंवा वाचल्याने सुद्धा चौदा हजार बापांचा नाश होतो आणि मोक्ष मिळतो असं मानलं जातं वैकुंठ चतुर्दशी हा दिवस भगवान विष्णू आणि भगवान शिव यांच्या अघात भक्तीचे प्रेमाचे आणि एकतेचे प्रतीक आहे या दिवशी मनोभावे केलेल्या पूजेनं आपल्या जीवनातील सर्व दुःख दूर होतात आणि वैकुंठाची प्राप्ती होते तुम्ही सुद्धा वैकुंठ चतुर्दशीचं व्रत करता का आणि या दिवशी कोणते विशेष उपाय करता हे कमेंट करून नक्की सांगा आता वैकुंठ चतुर्दशी बद्दल सांगायचं झालं तर हा एक कृतज्ञेचाही सोहळा आहे आयुष्यभर हा अपिष्ट सहन केल्यानंतर मृत्यू तरी आत्म्याला सद्गती मिळावी असं प्रत्येकाला वाटत ती वाट सुकर व्हावी म्हणूनच आपण आयुष्यभर चांगलं आचरण करतो आणि त्याला आध्यात्मिक जोड मिळावी म्हणून व्रत वैकल्य करत असतो वैकुंठ चतुर्दशीचं व्रतही त्यापैकीच एक आहे विष्णूंच्या अनुपस्थितीत त्यांची वैश्विक जबाबदारी भगवान शंकर सांभाळतात याबद्दल कृतज्ञता म्हणून श्री विष्णू महादेवांना फळ फुलं आणि बेल वाहतात तर महादेव विष्णूंना प्रिय असलेली तुळस वाहून जाग करतात हे हरिहर ऐक्य प्रेम सद्भावना एकमेकांप्रती आदर या भेटीतून दिसून येतो तो आदर्श आपणही डोळ्यासमोर ठेवून आपण दोघांची उपासना करावी हा वैकुंठ चतुर्दशी मागील हेतू आहे वैकुंठ चतुर्दशीला सकाळी स्नान करून हरिहर स्तोत्र म्हणतात आणि विष्णूंची नावे घेऊन बेल आणि महादेवांना रुद्र तुळशीची अर्पण करतात इतर शंकरांना बेल आणि विष्णूंना तुळस वाहतो या भेटीचं आगळं वेगळं महत्व म्हणून अशी पूजा केली जाते आधी सांगितल्याप्रमाणे वैकुंठ चतुर्दशीला व्रताचरण करण्याची अगदी सोपी पद्धत आहे वैकुंठ चतुर्दशीला श्री विष्णू आणि महादेव यांच्या पूजेचा संकल्प करून आपण विष्णू सहस्रनाम याशिवाय रुद्र शिव शिवमहिम शिवस्तुती यांचेही पठन किंवा श्रवण करावं आणि यथाशक्ती ओम नमो शिवाय श्री विष्णूंच्या ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा तर वैकुंठ चतुर्दशी बद्दल आपण ही संपूर्ण माहिती जाणून घेतली याही व्यतिरिक्त वैकुंठ चतुर्दशी बद्दल तुम्हाला काही विशेष माहिती आहे का आणि वैकुंठ चतुर्दशी तुमच्या भागात कोणत्या पद्धतीने साजरी केली जाते कमेंट करून नक्की सांगा अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लोकमत भक्ती चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओजचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका